नमस्कार मंडळी, आज आपला मेनू आहे चिकन बिरयानी. बासमती तांदूळ घ्या, अर्धा किलो घेतला आहे मी, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवा. चिकन मी अर्धा किलो घेतले, तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. चिकन स्वच्छ धुवून घ्या. आता आपण चिकनचं मॅरिनेशन तयार करूया. मीठ स्वादानुसार, बिर्यानी मसाला आवडीनुसार. हा बिर्यानी मसाला मी घरीच तयार केला आहे. याची रेपी रेसिपी हवी असल्यास मला कमेंट करा. दोन चमचे दही मी घरचंच वापरलं आहे, तुम्ही वाटलंच तर बाहेरचं वापरू शकतात. दही जास्त आंबट नको. अर्ध लिंबू, हाताने स्व छान मिक्स करून घ्या. चिकनच्या प्रत्येक पीसला लागले पाहिजे मसाला. मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, पुदिन्याची पाने, दोन इंच आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेऊन याचं वाटण तयार करून घ्या. वाटलेलं वाटण चिकनच्या मॅरिनेशनमध्ये टाका. छानपैकी मिक्स करून घ्या. आता बिर्याणीसाठी लागणारा राईस तयार करूया. प्रथम कढईत पाणी घ्या. पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, दगडफूल, मोठी वेलची, छोटी वेलची, लवंग, काळे मिरी टाकावे. मीठ तीन चमचे. मीठ थोडे जास्तीचंच टाकलं आहे, कारण की हे पाणी आपण काढून टाकणार आहोत. पाण्याला उकळी आल्यावर तांदूळ टाकावा, आपण भिजवलेला तांदूळ टाकावा.
अर्धा लिंबू पिळा, लिंबाने पांढरा शुभ्र भात तयार होतो. अर्धा चमचा साखर, साखरने भात मोकळा मोकळा होतो. आता आपण चिकनची तयारी करूया. प्रथम कांदा घेऊन बारीक चिरून घ्या. कढईत कांदा टाकून त्यामध्ये मॅरिनेशन केलेले चि चिकन टाकावे व परतून घ्यावे. कुकरची एक शिट्टी काढून घेतली मी. चिकन जास्त शिजू नये. बघा किती छान दिसते. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकावी. मॅरिनेशनमध्ये सगळे मसाले टाकले असल्याने आपल्याला इतर मसाले घालायची गरज पडत नाही. आता आपण राईस बघूया. तांदूळ ऐंशी टक्के शिजल्यावर गाळणी घ्यावी. गाळणीमध्ये पाणी, तांदळातील पाणी गाळून टाकावे. बघा किती पांढरा शुभ्र दिसतोय आपला राईस. आता बिर्याणीसाठी लाग कांदा लागतो तळलेला, तो तयार करूया. माझ्याकडे वाळलेल्या कांद्याचे काप होते. तेल घ्या, तेलात मी ते काप तळून घेते. तुमच्याकडे नसल्यास तुम्ही ताजा कांदा कापून सुद्धा करू शकता. एकदा माझ्या पद्धतीने बिर्याणी करून बघा, तुम्ही बिर्याणी हाऊसची बिर्याणी खाणं विसरून जाल. अगदी कमी साहित्यात झटपट बनणारी बिर्या बिर्याणी आहे ही. आता आपण त्याच भांड्यामध्ये खाली थोडीशी चिकन शिल्लक ठेवू, बाकीचे काढून घ्या. वरती एक भाताचा लेयर द्या. गॅस बंद असावा. त्यावर तळलेला कांदा पसरून घ्या. त्यावर चिकनचा लेयर द्यावा. एक दोन चमचे तूप साईडने कुक भाताच्या साईडने टाकावे. तुपाने बिर्याणीला वेगळाच स्वाद येतो. सेम बाहेरसारखी बनते बिर्याणी. आता पुन्हा वरती भाताचा लेयर द्या.
त्यावर तळलेला कांदा पसरवा. पुन्हा तूप टाकावे, दोन चमचे साईडने टाकावे. असे सर्व लेयर लावून घेऊ आपण. प्लीज माझी रेसिपी आवडल्यास मला सबस्क्राईब करा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, क्योंकि नए हैं हम यूट्यूब पे. एकदा माझ्या पद्धतीने बिर्यानी करून बघा. बघा किती छान दिसते आपली बिर्यानी. हा शेवटचा लेयर होता. त्याच्यावर कांदा पसरावा, तूप, कुकरचे झाकण लावून घ्या. गॅस बंदच असावा. कुकरची शिट्टी काढून घ्या, म्हणजे बिर्याणीला छान दम बसतो. गॅसवर तवा ठेवावा. गॅस चालू करून तव्यावर कुकर ठेवावा. पंधरा मिनिटांनी छान बिर्यानी तयार होते. बघा किती छान झाली बिर्यानी आपली. पंधरा मिनिटांनी कुकर खोलून गरमागरम सर्व करावी. कशी दिसते बिर्यानी? टेस्ट अप्रतिम होती. सगळ्यांनी मनसोक्त खाल्ली. तुम्ही नक्की ट्राय करा. छान झाली. मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते.